अ, सर, एकूणच अ, विविध विषय अ, सभागृहात मांडले जात आहेत. तुमचे विदर्भाला घेऊन कोणते विषय आहेत?
विदर्भातले अनेक विषय आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, महानगरपालिकेच्या पदनिर्मितीचा प्रश्न आहे, नागपूर शहरातील अतिक्रमणाचे प्रश्न आहे, इतके प्रश्न आहे. परंतु या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी सरकारला कुठलाही रस नाही आहे आणि तेवढा वेळसुद्धा नाही आहे. सहा दिवसाचं अधिवेशन आहे आणि थातूर मातूर तोंडाला पानं पुसून जाणारे हे अधिवेशन आहे, हेच इथे ठरणार आहे. आणि प्रश्न जे आहे विदर्भाचे ते जसेचे तसेच राहणार आहे.
आज महाविकास आघाडीकडून बीड आणि परभणी प्रकरणावर आंदोलन करण्यात आलं. यावर महाविकास आघाडीची काय भूमिका आहे?
आता सभागृहात काल जेव्हा शोक प्रस्तावाच्या दरम्यान आमच्या सदस्यांनी महाविकास आघाडीच्या चर्चा केली आणि मग चर्चेची मागणी केली असताना आजचा दिवस देण्यात आला, परंतु आजसुद्धा अध्यक्षांनी उद्याचा दिवस सांगितला. यावरून सरकार किती गंभीर आहे, त्यांना या घटनांचं किती गांभीर्य आहे हे लक्षात आलं आणि म्हणूनच महाविकास आघाडीने आज पूर्ण सभात्याग केलेला आहे.